मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेला अल्टिमेटम काल संपलाय. सरकारने अद्याप कोणतीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांचं पुढचं पाऊल काय असणार याकडे लक्ष लागलं होतं. काल जरांगे यांनी पुन्हा सरकारला इशारा देत आपलं पुढचं पाऊल सांगितलंय. मराठा आरक्षणासाठीची जनजागृती रॅली काल छत्रपती संभाजीनगरमध्ये काढण्यात आली होती. तेथील क्रांती चौकात तिचा समारोप झाला. त्यावेळी जमलेल्या लाखोंच्या जनसमुदायासमोर जरांगेंनी सरकारला शेवटचा इशारा दिलाय. त्या गैबण्याच्या छगन भुजबळाच्या नादी लागू नका, त्याच्या नादी लागून तुमचे पक्ष बंद पडतील, सत्ताही जाईल, असं म्हणत मनोज जरांगे यांनी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. छत्रपती संभाजीनगर येथील सांगता सभेत जरांगे पाटील यांनी सरकारला झोडलंय. लाखोंचा जनसमुदाय जमलेला पाहिल्यावर जरांगे म्हणाले, फडणवीस साहेब, आता पडेल की नाही हे सरकार? महाविकास आघाडीवाल्यांनो, पडेल की नाही हे सरकार? महाविकास आघाडी किंवा महायुतीचं सरकार आता येत नसतंय. आता एवढे लोक जमले आहेत, आहात का तयार? जरांगेंनी असं म्हणताच लाखोंच्या संख्येने जमलेल्या मराठ्यांनी टाळ्या शिट्ट्या वाजवत एकच जल्लोष केला. जरांगे म्हणाले, मराठा आणि कुणबी एकच आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, सर्व गुन्हे मागे घ्या. आमच्या अशा नऊ मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आता तुम्हाला वेळ देऊन महिना झालाय. भाषणात सरकारला उद्देशून जरांगे म्हणाले, आम्ही केलेल्या नऊ मागण्या मान्य करा. आज पहिल्याच टप्प्याचा समारोप आहे. सर्व मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही. सरकारने जर आज रात्रीत आरक्षण दिलं नाही तर अंतरवालीत वीस तारखेला पुन्हा उपोषण सुरू करतोय. आता मेलो तरी माघार घेणार नाही, पण मराठ्यांवर गुलाल टाकल्याशिवाय थांबणार नाही. माझ्यापुढे दुसरा पर्याय नाही. मला मराठ्यांची शक्ती वाया घालवायची नाही, मला वाईट पावलं उचलायची नाहीत. जरांगे पाटील पुढे म्हणाले, मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की पाडायचे याची तारीख वीस जुलैला जाहीर करू. सरकारला पुन्हा एकदा संधी देतो. मला मुंबईलाही यायचं नाही आणि तुमचे उमेदवारही पाडायचे नाहीत. सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारही पाडणार आणि मुंबईलाही जाणार. जरांगे पाटलांच्या या मुद्द्यानंतर उपस्थितांनी एकच जल्लोष केला. जरांगे पाटील म्हणाले, या पृथ्वी तलावर मराठ्यांइतकी कट्टर जात नसेल. तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला. भुजबळ पायावर चालत असेल, मी डोक्यावर चालतो. माझ्यामुळे त्याला औषधं सुरू करावी लागलीत ना. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, आरक्षण द्या. ही गर्दी फक्त संभाजीनगरची आहे. राज्यातील मराठ्यांची लाट निघाली ना तर चालायला जागा पुरणार नाही. येवल्याच्या छगन भुजबळाच्या नादी लागू नका, त्याच्या नादी लागून तुमची सत्ताही पडेल. जरांगे पाटील यांनी दोन दिवस रिंगण सोहळ्यात जाणार असल्याचीही माहिती दिली आहे.